परिपाठांतर्गत आजचे पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे शीतल.
नमस्कार, माझे नाव शीतल. आजच्या परिपाठांतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे मी. पुस्तकाचे नाव मामाच्या गावाला. या पुस याचे लेखक आहे माधुरी पुरंदरे. याची किंमत आहे पंचावन्न आणि याची पृष्ठसंख्या आहे चोवीस. या पु हा पुस्तक मला फार आवडला आणि या पुस्तकात यश त्याच्या मामा मामाच्या गावाला जातो व त्याच्या परिवारांना त्याचा अनुभव सांगतो, त्यात मी काय काय केले. आणि म मला या पुस्तकातून याचे चित्र तर फार आवडले आणि याचे चित्र फारच भन्नाट आहे. मारुती मा माधुरी पुरंदरे ताई खूप छान लिहितात व हे पुस्तक या हे पुस्तक यश आणि त्याच्या मामाच्या गावाचं आहे. हे पुस्तक मला फार आवडलं आणि या पुस्तकात मला शिकायला भेटलं की आपण जर दिवाळीची सुट्टी असेल किंवा उन्हाळ्याची सुट्टी असेल, आपण आपल्या मामाच्या गावाला जायला पाहिजे. आपण आपल्या घरीच राहिलो की जी मजा मामाच्या गावाला नसते ती आपल्या घरी नसते. आपण सुट्टीतच मामाच्या गावाला जायला पाहिजे व मामाच्या गावाला जे जे नि निसर्ग सान्निध्यात असतात ते आपण पाहायला पाहिजे व मित्रांना संदेश देईल की हे पुस्तक वाचा आणि हे पुस्तक फार भन्नाट आहे आणि हे पुस्तक यश यश आणि त्याच्या मामाच्या गावाचं आहे. हे पुस्तक तुम्ही वाचा, वाटेल की तुम तुम्हाला वाटेल की मी माझ्या स्वतःच्या मामाच्या गावालाच गेले व यामधले बहिणी भावाचे भांडण तर फारच भन्नाट आहे. हे पुस्तक मला आवडलं. धन्यवाद.